आमचे पवार साहेब असत आपले सगळ्यात मेन पायलट, हे तर सगळ्यात पहिली त्यांची ओळख. पंडव, अरे वा, पंडव, पांडवकालीन आडनाव घेऊन दिलेलो असं आमचं भाऊ. सध्या ट्रेनला आहे. डोंबिवली स्टेशन येतं आपलं. आता डोंबिवली स्टेशनला आपण उतरणार आणि ऑफिसला जाणार आहोत. हा डोंबिवली स्टेशन एस्केलेटर है, पहिलो लेफ्ट मारायचं या आयसर असं. रामेश्वरवाल्यान गाडी काढल्यान बाहेर, आपली गाडी तर हैसर असाच. महाडच्या टोल नाक्याजवळ आपण थांबलो, जरा स्टेपनी घेऊची होती. कुलस्वामिनीचे खुद्द मालक असत समोर. हा प्रवीण सेठ, आपलो डंब्या असा. आता डंब्या मी बोललोय कारण आमचो लाडकोच झालो आहे तो, त्याच्यामुळे. दिनेश आहे, दिनेश का तर तुम्ही बघितलं. सनी सेठ, सनी ट्रॅव्हल्सचे सनी स्वतः मालक आपल्या सोबत हय असत. डाळ तडका, रोटी, नूडल्स, तिकडे नॉनव्हेज. नवला देवी असा, आर्या असा आणि तिकडे गंधराज असा. वैष्णवी हॉटेल.
रूट आहे बदलापूर, कल्याण, डोंबिवली, पनवेल, तिथून मग नंतर मग हातखंबा, राजापूर, कणकवली, कसाल, मालवण, मालवणवरून मसूराला.
हा हा हा, मालवण, मालवणवरून मग आज आपण पुन्हा चाललो. तर मग सध्या असा डोंबिवली, डोंबिवली स्टेशन. नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, कोकणासाठी काय पण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण पोहोचलो सध्या कोणीच, म्हणजे समजला असाल की आपण गावी चाललो. ते तर मगाशी जेव्हा तुम्ही बघितलास तेव्हाच समजलं असाल, पण मग तरी देखील कसा की दरवेळेस काहीतरी नवीन गोष्टी असतात आणि याच नवीन गोष्टी घेऊन आपण आता पुन्हा आपल्या प्रवासात लागलो. तर मग आपण चाललो गावी आणि हे काही सांगू नको की खयच्या गाडीने चाललो. तर मग ही आपली एकमेव महाकाल. हा तर मग बघा, महाकाल सोबतच आपण असा आणि आपल्यासोबत असा आपलं भाव सज्जन, सज्जनांना तर तुम्ही ओळखताच, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही असा. पण मग आज गाडीसोबत असा, आज गाडीवरती म्हणजे पुन्हा पायलट सीटवरती तुमका सज्जन दिसतलो. भाऊची आत्तापर्यंत जी ड्रायव्हिंग स्किल आहे ना ती तर तुम्ही बघितलं असाल, खूपच छान. एवढ्या माणसांका घेऊन यायचा, घेऊन मग त्यांच्या सुरक्षित जागी पोचवायचा, ह्या जबाबदाऱ्या ह्या बखूबी पार करतात. म्हणून मग ह्या लोकांका एकदा सलाम असा की ह्यांच्यावरच्या जबाबदाऱ्या खूपच छान प्रकारे ह्या निभावतात. तसेच हे आपल्या पुढच्या प्रवासात पण मिळतील. पुढच्या प्रवासात जाऊया आपण महाकालसोबत. आपला पुढचा प्रवास कसं होता तो बघूया. आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम ID follow करूचा असेल तर कोकणासाठी _ काय पण या इंस्टाग्राम ID पण फॉलो करा. मित्रांनो, याच्यासोबतचा प्रवास आपला प्रत्येक वेळेस मजेशीरच होता. बघूया आजचा प्रवास कसा होता तो.
सध्या ट्रेनला आहे. डोंबिवली स्टेशन येतं आपलं. आता डोंबिवली स्टेशनला आपण उतरणार आणि ऑफिसला जाणार आहोत. तर मग पुढे कसं आलं ते पुढे आपण चला बघूया. आता डोंबिवली स्टेशन आहे, चला डोंबिवली. हा डोंबिवली स्टेशन एस्केलेटर आहेत. आम्ही पुढचा रस्ता पकड, म्हणजे पुढची सर्वात पुढचा डबा पकडलाय. आता बघा, तर दिसत तर नाही काय डोंबिवली स्टेशन म्हणून, पण मग भरपूर काम चालू आहे. हे बघा, सगळ्यात पुढचा डबा पकडायचा आणि जो ब्रिज आहे ना तो ब्रिज चढायचा. दाखवतोय बघा, हा ब्रिज चढायचा. तर मग यो जो आहे ना तो CST साईडला जाणारा सगळ्यात पहिलो ब्रिज, तर तो CST साईडला जाणारा सगळ्यात पहिलो ब्रिज पकडायचा आणि मग वर चढायचं. आणि जसं पुढे जसा तसा शेकलाची भाजी दिसतोय सर. आणि हे थोडेसे छोट्या भाजीवाले वगैरे दिसतात सगळे. पहिलो लेफ्ट मारायचं, पहिलो लेफ्ट मारलो की पुन्हा CST साईडला बाहेर पडायचं. बाहेर पडला की स्वर्गीय रतन म्हात्रे साहेब रिक्षा स्टँड असा आणि समोरच वैसर असा महाकाल ट्रॅव्हल्सचा ऑफिस या हैसर असा. आपली गाडी तर इली, आता गाडी जर हैसर इली तर मग आपण बघूया ऑफिसमध्ये काय आहे ते. ऑफिसच्या थंयसर पार्किंग असा चांगली व्यवस्थित. आता थंयसर गाडी लावून सज्जन येतो आपलं व्यवस्थित सज्जन येता. सज्जननी गाडी लावल्याने सज्जन इलो ऑफिसला बसलो असा सज्जन. आता सोबत आपले पवार असा थंयसर बघूया, थांबा जरा काम चालू असा. तर मग पवारांका तर तुम्ही ओळखतास, पण मग आपल्यासोबत आपलं अजून एक भाव असता, तो हैसर ऑफिसलाच बसता. बघा आमचे पवार साहेब असत आपले सगळ्यात मेन पायलट, हे तर सगळ्यात पहिली त्यांची ओळख. आणि नंतर मग आपले ऑफिसमध्ये असणारे किंवा एकदम कन्सर्न पर्सन बोलतो ना आपण तसे. नंतर मग आपलं आता ह्याचं नाव विचारूया. बघ तुमचं नाव सांग. सुजन पडनव.
पडनव. पंडव.
पंडव. अरे वा, पंडव, पांडवकालीन आडनाव घेऊन इलेलो असा आमचो भाऊ. तर मग हे ऑफिसमध्ये तुमका भेटतलो. ऑफिसमध्ये इलास तर मग ऑफिसच्या बुकिंग्स सगळं जे काही एन्क्वायरी वगैरे असतात त्याच्यासाठी तुमका हैसर पडणव भेटतलो, पांडव आमचो. चला ठीक आहे, आता हैसर ना आपण पुढे जाऊया.
तर मग आपली रातराणी सज्ज झाली असा आणि सध्या डोंबिवली ऑफिसच्या समोरच असा आपण. तर मग हैसर ना आता आपण निघतलो, म्हणजे हैसर ना आपला प्रवास चालू होतो. तर मग बघूया आपला ह्यो प्रवास कसं होता. तो आज आपण पुन्हा चाललो. तर मग सध्या असा डोंबिवली स्टेशन बाहेर म्हणजेच वेस्ट आणि ऑफिसच्याच समोर गाडी लावलेली असा. तर आज आपल्यासोबत आता असतील बरेचसे जण, पण मग ह्याच्यामध्ये एकतर त्यांचं नाव आहे ना काहीतरी प्रशांत तोरसकर असत, आपल्यासोबत आपले निलेश पवार असत, सोबतच सज्जन झाजम असा आणि अजून एक <coughs> आपले लातूरचे अजून एक जण असत. तर मग त्यांचं पण नाव म्हणजेच त्यांची ओळख करून घेऊया पुन्हा. तर मग चला, आपल्यासाठी काही जण नवीन असतील तर काही जण जुने असतील. तर मग आपल्या कुटुंबातले हे सदस्य आपण त्यांना घेऊन पुढे चाल. आपण बघतो सध्या जो शीळफाटा रस्ता आहे ना, म्हणजे डोंबिवलीवर ना कल्याणवरून जो शीळफाट्याक जाणारा रस्ता, त्या रस्त्याक आता मेट्रोचं काम जोरात चालू असा MMRDAच्या अंडर. सगळीकडे नुसता खोदकाम चालू करून ठेवलेला. आणि मग वरती बघशाल तर मग तुमका पिलर अँगल पिंगल सगळे दिसत. हे बघा हैसर ना आता जर पुढे बघितलं तर बघूया. तर मग पायलट सीटवरती आपण बघतो पुन्हा आपल्या सनी भाऊ भेटले. तर मग सनी भाऊ आज आपल्यासोबत पुन्हा कोकणात चालले. आता हेच कसा की मग ह्यांच्याशी आपण आधी पण चर्चा केला, आता पण पुन्हा तीच चर्चा की मग हे आपल्या सोबत असतात, म्हणजे ही जी आपली टीम असताना पूर्ण, तर मग ही टीम अशीच चालू असतात.
बंद पडल्या वाटतं लेफ्ट साईडने द्या.
पण मग कसं आहे की बऱ्याच दिवसानंतर भेटतात ना, आणि आपण पण बऱ्याच दिवसानंतर येत आहोत. तर आज आपल्यासोबत असं सनी सेठ पुन्हा आणि पवार सेठ असत आज पुन्हा. तर मग आता आपला प्रवास यांच्यासोबत कसं होता तो बघूया, आणि यांच्यासोबत चर्चा हसत खेळत आपण करत जाणार आणि बाकीचा जो असत ना तो तुमच्यापर्यंत थोडंफार आणूया आपण, म्हणजे आमची काय मजा चालताना ती पण तुमका समजात. पण मग हा एक असा की ही जी बोलतो आपण की गाड्या ट्रॅव्हल्सने जे प्रवास करतो सगळ्यांका सुखरूप नेण्याचं काम हेच करतात. यांच्यावरती जी जबाबदारी असताना ते एवढ्या बखुबी निभावतात की मग आपण जेव्हा घरी पोचता तेव्हा आपल्याला समजतं की आपण सुखरूप पोचलो. तर मग हे ह्याचं श्रेय संपूर्णतः ह्यांका जाता. बरं, हे असंच आहे की ह्या गाड्या चालवतात किंवा ह्यांचे स्वतःच्या ज्या गाड्या आहेत तर मग ह्या गाड्या सांभाळणं पण मग सोपी गोष्ट नाही. बऱ्याच गोष्टी असत की जसं तापलेला तवा, तो तापलेला तवा जो असतो ना त्याच्यावरती संसार म्हणजे चुलीवर भाकर असते. तर मग जेव्हा हात भाजतात, चटके लागतात तेव्हा ते समजतं. तसंच यांच्यासोबत असा बघूया चला.
हैसर एक सीट असा, त्या सीटसाठी आपण हैसर थांबलो, पण मग रस्त्यांची हालत तशीच असा. तर मग सनी शेठ आपल्यासोबत असा ना, तर सनी शेठ सोबत आपण विचारूचा की सनी शेठची पण गाडी असता आणि ही गाडी बदलापूर मस्त. तर मग जे बोलतो ना की सनी शेठ असत आहे, पण मग त्यांची जी गाडी चालताना त्याचा रूट विचारून घेऊया सनी शेठला. तर मग कुठला आहे तो रूट, तो तुम्ही सांगा.
तो रूट आहे बदलापूर, कल्याण, डोंबिवली, पनवेल, तिथून मग नंतर मग हातखंबा, राजापूर, कणकवली, कसाल, मालवण, मालवणवरून मसुराला.
हा. हा. हा, मालवण, मालवणवरून मग मसुरा, ते त्यांच्या गाडीचा रूट असा आणि ती सनी ट्रॅव्हल्सच्या नावानेच चालता,
हा, सनीनीच चालू.
सनीनेच चालता. तर मग बघा, त्या रूटचे जर तुम्ही येणारे जाणारे जर असाल तर मग तुमच्यासाठी ती सुवर्ण संधी असा की त्या रूटसाठी पण आपल्याजवळ गाडी असा ऑप्शन म्हणून, आणि ती जर तुम्ही त्या रूटने जाशाल तर मग तुमका ह्या गाडीची बुकिंग करण्यासाठी एक नंबर सांगतोय, त्या नंबरवरती फोन पण करा. तो स्क्रीनवरती नंबर येतो बघा,
875657
875657 0707.
0707.
तर या नंबरवरती बुकिंग करा आणि मग त्या रूटचे तिकीट जे असेल ना ते तुम्ही बुक करून घेवा. चला हैसर आता पुढे जाऊया ना.
कितना भी जाए, मेरे को क्या करना है, 200 रुपया भाड़ा.
डिझेल भरूसाठी थांबलो आपण सध्या. डिझेल येतला. अरे आकडे चालूचा. आपण पोहोचला होता कल्याणमध्ये, सॉरी पनवेलात पोहोचला. कल्याण येतात तोंडात, आता पोहोचला पनवेलात. आणि पनवेलात पंचमुखी मारुती जे मंदिर असं ना, थंयसर दोन पिकअप असत, दोन सीट असत. तर मग ते पिकअप करून आपण आपल्या मार्गात पुढे चालतो. दाखवते बघा. चला आता ऑलमोस्ट आपण पोहोचलो. तो सिग्नल असा ना, त्या सिग्नललाच थंयसर थोडंसं टाइम जातलो, पण मग तो सिग्नल क्रॉस केलो की मग आपण एक लाईनीन एक स्पीडने चालतलो. आयत्या टायमाक सिग्नल पण ग्रीन भेटलो, पुढे जाऊन दाबूची येतली आता. हो बघा,
जाऊ दे, आता कोण दिलं जरा.
हो जो सिग्नल आहे ना, ह्या सिग्नल का थोडीशी नाटकं असतात गाडीवाल्यांची.
हे सीट आहे इथं.
धनपूर आता हैसर पिकअप असा, ते पंचमुखी मारुती मंदिर असा, त्या पंचमुखी मारुती मंदिर जवळच.
ही बघ साई कृपा,
चला हा बरोबर बरोबर.
ही बघ दुर्गा माऊली.
हा ती झाली.
तो कैसा बटन मागचे
पैसा मागचे लागलेत ना, लागले तर ते ओ लावा, ती पांढरी बटणं लावा, पांढरी लाईट.
लागले पैशी पैशी बटना
समोरच दिसता साई ट्रॅव्हल्स, साई कृपा असा ही जैतापूरवाली.
हा लावतो, हे लावतो, पांढरी लाईट लावा, पांढरी लाईट.
बर
तर जसं बोललो आणि नाईक बऱ्याच दिवसानंतर नाईक बघतो आपण इकडे. लाईनीत दोन गाड्या लावल्यात नाईकचे, नवलादेवी असा, आर्या असा आणि तिकडे गणराज असा. हा इकडे श्री श्री कदम आणि हे गणराज. त्याचे पण नागालँडवाले आहेत.
दरवाजा मारा, दरवाजा मारा.
गणराज आर्यदेवी ही नवलाई देवी.
जाऊ दे. हो 2 मिनिटं. बोर्ड बघा, बोर्ड ते बघा काय सांगते.
नाईक दिसतात तिकडे आणि तिकडे सगळ्यात पहिलं विमलेश्वर आहे. आपण पोचलो होता वैष्णवी हॉटेल. डाळ तडका, रोटी, नूडल्स, तिकडे नॉनव्हेज, आपल्या याच्यावर व्हेज. सध्या जेवणावरती ताव चाललो मारणार करतो आणि पुढे जाऊ. चला सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते पण लेवल काय नाही. आता ह्या डांबरी रस्त्यावर तरी बघा गाडी हालत नाही, पण सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यांवरती गाडी नुसती दणकत चालतात. हा कॅमेरा जो आपला हालतो त्याच्यावर ना तुमका समजत असत की ह्याका स्टेबिलिटी नाही, म्हणजे रस्त्याक एक लेवल नाही. ही लेवल ही इथंच कशी वास्तविक बघितलं तर सिमेंटच्या रस्त्यांका एक लेवल असू होई, पण मग ती लेवलच नाही. पुढे नेहमीप्रमाणे आपण रस्त्याची जी दुरावस्था झालेली असताना ती दुरावस्था आता पुन्हा पुन्हा तोच तोच विषय उजळत जाण्यासारखा आहे. चला पुढे बघूया काय आधी. आतापर्यंत तरी नीट ठीकठाक असा, पुढे जाऊन बघूया कसा आता. कोलाडचो ह्योच रस्तो हा ज्या रस्त्यावरती सध्या गाणा व्हायरल होता असा.
जिकडे तिकडे रस्त्यावरती खड्डे पडले, गणराया मी येऊ रे कसा. तर आता तुमका बघून समजलं असेल, चंद्रावरचे खड्डे आणि ह्या रस्त्यावरचे खड्डे अगदी सिमिलर असत. आणि दुसरी गोष्ट काय, तर सध्या जो मॅसेज फिरत होतो तोच मॅसेज सांगतोय की चंद्रयान आणि चंद्रयान जे होते दोन, तर त्या दोघांका जो खर्च इलो होतो तो काहीतरी 600 कोटी 350 कोटी असा काहीतरी होता. पण मग आत्तापर्यंत जो गोवा हायवे जो खर्च इलो असा ना, तो असा 1500 कोटी, म्हणजे त्याच्याहून कितीतरी पटीन जास्त असा. चला पुढे अजून काय बघूक मिळत. नशिबाचो भाग असा यो की आमका काय दिल्याने आम्हीच जेव्हा निवडला हो तेव्हाच चूक केला हो का नाही असंच वाटतं. पुढे बघूया कसं. महाडच्या टोल नाक्याजवळ आपण थांबलो, जरा स्टेपनी घ्यायची होती म्हणून मग गाड्या दोन्ही पण आमने सामने लावलो. हे बघा, हैसर एक महाकाळ असा आणि ही हैसर एक महाकाळ असा, दोनोले गाड्या आमने सामने लावलो. आणि सोबत आता हैसर बरेचसे जण असत आपल्या. हय, आता कोण कोण असत ते आधी सांगतोय बघा. तुम्ही कुलस्वामिनी बघितलं असाल आपली गाडी, कुलस्वामिनीचे खुद्द मालक असत समोर. हा प्रवीण सेठ, आपलो डंब्या असा. आता डंब्या मी बोललोय कारण आमचो लाडकोच झालो आहे तो, त्याच्यामुळे. दिनेश आहे, दिनेश का तर तुम्ही बघितलं असाल, दिनेशला पुन्हा बघतास तुम्ही आज. आणि आज या टायमाक गाड्या, ए आता येतानाची गाडी तू आणलंस ना? हा, मोठी गाडी तो घेऊन आलो ही गाडी. आणि आपले सनी सेठ, सनी ट्रॅव्हल्सचे सनी स्वतः मालक आपल्या सोबत हय असत. आणि तुमका आता ते माहीतच असा, तर ते मालवण लाईन त्यांची चालतात ती. त्याच्यासोबत आता आपला जर रवलेला काम होतं ना ता बघियान. स्टेपनीचं बोललोय ना, तर स्टेपनी आपण चेंज करू, जाऊ स्टेपनी काढून घेऊया, त्या गाडीत टाकूया आणि आपण आपला प्रवास पुढे चालू करून येऊ.
या गाडीची नाही लागत.
हो बघा,
कोणत्या गाडी? या गाडीची ही लिहिलं नाही, ही कशाला आहे? हिची नाही.
चला समोर दणकत चाललेत बाकीचे गाडी आहे, आम्ही असा हैसर थांबलेले सध्या. मगापासून शोधतोय, मगाशी खय रवले होते. मगाशी ड्रायव्हिंग सीटवरती जर तुम्ही बघितलं असाल तर मग ड्रायव्हिंग सीटवरती होते आमचे पायलट, हे असं तोरसकर. तर मग ते हा
मोरजकरांच्या घरातली.
हा तोरसकरांच्या घरातले तोरसकर होते. बराच वेळ आहे त्यांनी जर ड्राईव्ह केल्यानी आहे ना, खरोखर खूप छान प्रकारे टाइम वगैरे कव्हर करून घेतल्यानी व्यवस्थित. आणि जे आपलं काम होतं ते बघा, हे टायर भरून घेऊया आणि आपण आपल्या पुढच्या प्रवासात पुन्हा चालू होऊया. स्टेपनी आता ढकलताना वांदे, कारण मग टायर हे काही कमी नाहीत.
गाडी उचलून ठेवायला पाहिजे.
ढकलले नाही बाबा, गेला. तीन माणसांनी उचलले नाही तेव्हा तो आतमध्ये गेला. तर मग चला.
हा, तर आता आपण आलोय.
तर मगाशी बोलले ना मी, आपल्यासोबत असत तोरसकर आणि आता सध्या ड्रायव्हिंग सीट वरती असत म्हणजेच आपले पायलट असत. तर मग आता महाडमधनं आपण पुन्हा आपलो प्रवास सुरू केला. तर मग तोरसकरांका मगाशीच विचारू जाऊ होता, पण मग तेव्हा भेटला नाही विचारू. ओ तुम्ही याच्या अगोदर काय होतास?
मनीष ड्रायव्हर, मनीष मनीष.
मनीष ट्रॅव्हल्स. आणि त्याच्या अगोदर?
त्याच्या अगोदर तरी जाणार.
अच्छा. तर मग
एकत्र होते दोघे पण एकत्र होते.
एकंदरीत तुमचं आता किती वर्ष झाले गाडी चालवतास?
तरी 12 वर्ष.
12 वर्ष. 12 वर्ष बोललो तर मग किमान ह्यो दांडगो अनुभव असा. त्याच्यासोबत आपल्यासोबत आता सध्या हे जे बोलतो ना की एक मोठ्या जबाबदारीचं काम असता, एवढ्या माणसांची जबाबदारी घेऊन चालतात, त्यांना सुखरूप पोहोचवण्याची जबाबदारी असतात त्यांच्यावरती. पण मग ह्या अशा माणसांसाठीच म्हणजेच आपले सगळे पायलट जे भाव असत ना, या सगळ्या पायलट भावांका सलाम असा, हॅट सॉफ्ट असा. चला आपण पुढे जाऊया ना आता.
अंदाजे मला नाही झाली.
नंदादीप वाल्याची
दुसऱ्याची.
आपण बोगद्यात जातो आता.
कोकण कंपनीची आहे ना, कोकण कंपनी तिथं मारले की नंदाजी बनायला.
ठीक का?
आता गेली होती कोकण कंपनीची एक ते दिघा गाव. हा, दिघा गाव तिथं मारले.
टकाटक मारली.
मारले मारले.
मध्ये मध्ये हेका जे डायव्हर्जन दिलेले आहेत ना, डायव्हर्जन म्हणजे ब्रिजच्या आतमधून सबवे दिलेत. तर हे बोगद्यात दिलेले सबवे 6 ठिकाणी असत. इन केस जर काय एमर्जन्सी असत किंवा जर काही मागे पुढे वगैरे जाण्याचा कोणाचा काय असत तर मग हैसरना मागे पुढे येऊन जाऊ शकतात. तर अशा प्रकारे हे 6 दिलेले असत फॉर सेफ्टी साईड. ते आत्ता बघता तर मग पूर्णतः लाईट जी आहे ना ती लाईट पण बऱ्यापैकी दिलेली असा. ब्राईटनेस थोडंसं कमी वाटता, पण मग एकंदरीत अजूनपर्यंत त्याच्यात काम बाकी आहे असा वाटतं. काम पूर्ण झाल्यानंतर ह्योच कसं दिसता बोगदो तो आपण नंतर बघूया. बोगद्यात ना जसे बाहेर पडला तसे मुसळधार पाऊस, पावसान हजेरी लावल्यान ती समोर दिसत असा तुमका बघा. तर मग पावसान हजेरी लावल्यान आणि त्याच्यात आता आपण आपला पुढचा प्रवास करतो. चला, रामेश्वरवाल्यान गाडी काढल्यान बाहेर. आपली गाडी तर हैसर असाच आणि बाजूक लागली असा रिया सानवी. हैसर असा सध्या आपण पोचलो आरवलीत. आता आरवलीसून आपण जे निघालो की मग सुरू आपला प्रवास डायरेक्ट मग आता देवगड.